या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
सोलापूर–कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरील एकशे तीन वर्ष जुना ब्रिटिशकालीन रेल्वे पूल अखेर पाडण्यात येत आहे. मरिआई चौकातील हा ऐतिहासिक पूल चौदा डिसेंबर रोजी हटवला जाणार असून त्यासाठी अत्याधुनिक यंत्रणा सज्ज करण्यात आली आहे. शंभरहून अधिक वर्षे वाहतूक भार सांभाळलेला हा पूल आता धोकादायक झाल्याने त्याच्या पुनर्बांधणीचा मार्ग मोकळा झाला आहे. पूल पाडकामाची तयारी मोठ्या प्रमाणात सुरू असून हे काम जवळपास वर्षभर चालणार आहे. सुरक्षितता व नियोजनाच्या दृष्टीनं काम सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासनाने व्यापक उपाययोजना केल्या आहेत. मोठ्या मशिनरीची ने आण सुरू असून पाडकामादरम्यान परिसरात दक्षता वाढवली जाणार आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या कामासाठी आठ डिसेंबरच्या रात्रीपासून हा मार्ग पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे सोलापूरकरांना वाहतुकीत मोठे बदल भोगावे लागणार आहेत. पर्यायी मार्गांचा वापर करण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. ऐतिहासिक पूल हटवण्यामुळे परिसरात उत्सुकता व थोडीशी हळहळही व्यक्त होत असली तरी नवीन व आधुनिक पूल उभारला जाणार असल्याने नागरिकांमध्ये दिलासा व्यक्त केला जात आहे. महामार्गावरील वाहतूक क्षमता वाढवण्यासाठी आणि सुरक्षिततेच्या दृष्टीनं हा निर्णय महत्त्वाचा मानला जात आहे.